अमरावती शहरात एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. काँग्रेस भवनासमोर भाजप युवा मोर्चाने नॅशनल हेरॉल्ड प्रकरणावरनं तीव्र आंदोलन छेडले. एकीकडे काँग्रेस भवनसमोर काँग्रेस पदाधिकारी सज्ज होते, तर दुसरीकडे युवा मोर्चाने घोषणांनी परिसर दणाणून सोडला. राहुल गांधी यांची प्रतिकात्मक अर्थी तयार करत घोषणाबाजीसह मोर्चा काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. या सर्व प्रकारामुळे परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात ठेवली.
काँग्रेसच्या काळात नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाच्या आता या मुद्द्याला घेऊन अमरावती शहरात काँग्रेस भवन येथे युवा मोर्चाच्या वतीने भव्य आंदोलन पुकारलेलं आहे. आपण पाहू शकताय, पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. काँग्रेसच्या काळातील नॅशनल हेरॉल्ड प्रकरणात या मोर्चाचं आंदोलन केल्याचं बोललं जात आहे.
अमरावती शहरामधील काँग्रेस भवन परिसर सकाळपासून राजकीय उलथापालथीने गजबजलेला दिसून आलाय. नॅशनल हेरॉल्ड घोटाळ्याच्या निषेधार्थ भाजप युवा मोर्चाने काँग्रेस विरोधात मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला. आंदोलनासाठी शिवटेकडी परिसरातील जिल्हा परिषद विश्रामगृहातून तयारी झाली होती. फलक, घोषणाबाजी आणि विशेष म्हणजे राहुल गांधी यांची प्रतिकात्मक अर्थी घेऊन मोर्चा हा काँग्रेस भवनकडे वळला.
राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे राहुल गांधी चोर है, चोर है! अरे गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है, चोर है भाई, चोर है, राहुल गांधी चोर है! राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद!
मात्र पोलिसांनी वेळेवर हस्तक्षेप करत बॅरिकेड्स लावून मोर्चा रोखला. बॅरिकेड जवळ मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी करण्यात आली.
अरे राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है! अरे गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है! गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है! गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है! मुर्दाबाद, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद!
दुसरीकडे काँग्रेस भवनजवळ युवक काँग्रेस आणि NSUI चे कार्यकर्तेही सज्ज झाले होते. वारे पंजाचं आणि काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणा दिल्या जात होत्या.
हम तुम्हारे साथ हैं।
सोनिया जी, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
जब जब मोदी डरता है,
ईडी को आगे करता है।
जब जब मोदी डरता है,
ईडी को आगे करता है।
राहुल जी, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
आमचं म्हणणं हे आहे की सत्ता तुमची आहे, सगळं तुमचं आहे, तर ह्या काँग्रेस पक्षाच्या कार्यालयावर मोर्चा काढून काय फायदा आहे? तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर जायला पाहिजे जर तुम्हाला खरंच अटक त्यांना करून घ्यायची आहे. सत्ता तुमची आहे, पण त्यांच्यात ही धमक नाही. हे खोटे आरोप आहे, हे त्यांनाही माहिती आहे.
या नॅशनल हेराल्ड प्रकरणात त्यांना जर खरोखर सगळ्या गोष्टीचा या गोष्टीचा मोर्चा काढायचा असेल तर त्यांनी आमच्या कार्यालयावर याची काहीच काम नव्हतं. त्यांना जर मोर्चा काढायचाच आहे तर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यावर काढावं, कारण की त्यांना या सगळ्या स्वतःना माहित आहे की या सगळ्या गोष्टी काहीच होणार नाही आहे म्हणून. आणि राहुलजी संघर्ष करत आहे यांच्या सगळ्यांच्या विरोधात, ईडीच्या विरोधात, सीबीआयच्या विरोधात, सगळ्यांच्या विरोधात आम्ही सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते एकत्र आहे आणि कोणावरही जुल्म झाला तर आम्ही तो सहन करणार नाही.
ही सगळी जी मंडळी आहे हे राहुलजींना घाबरलेली आहेत आणि जेव्हा जेव्हा राहुलजींबद्दलची भीती वाटते तेव्हा तेव्हा हे ईडीला पुढे करत असतात. हे आता सगळ्या या महाराष्ट्रातल्या नव्हे भारतातल्या शमळ्या पोराला सुद्धा माहिती आहे.
जे बोंबा या मारून राहिलेले आहे राज्यात सरकार यांची, भारतात सरकार यांची, यांनी डायरेक्ट अटक करावं आणि येऊन राहिले मोर्चा घेऊन ते काँग्रेस भवनवर, जे पूर्व माहिती न देता चोर पायांनी ते इथे येऊन राहिले. कलेक्टर ऑफिसचा सरकार तुमच्या, तुम्ही अटक करा ना, हे काय तमाशे करून राहिले? म्हणजे त्यांच्या सत्तेत तेच तमाशे करून राहिले, तेच मागणी मागून राहिले अटकची आणि इथं येऊन करायची. त्यांनी हेच जर पूर्वसूचना आम्हाला आधी दिली असती तर आम्ही याच्यापेक्षा त्यांच्या तयारीत राहिलो असतो.
दोन्ही गट आमनेसामने आल्यामुळे काही वेळ परिसरात तणाव निर्माण झाला, परंतु पोलिसांनी प्रसंगावधान राखून मोर्चा रोखला आणि मोठा अनुशासन भंग टाळला. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांकडील साहित्य जप्त केले आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले.
गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है. गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है. काँग्रेस पार्टी.
भाजपाच्या आंदोलनाचं नेतृत्व प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे यांनी केलं होतं. त्यांच्यासोबत महामंत्री बादल कुलकर्णी, शहराध्यक्ष कौशिक अग्रवाल आणि अजिंक्य वानखडे, काँग्रेसकडून युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव सागर कलाणे, निलेश गुहे, समीर जवंजाळ, वैभव देशमुख, अनिकेत डेंगळे यांच्यासह शेकडो पदाधिकारी उपस्थित होते.
ज्या यंग इंडियानी AJL नावाच्या कंपनीला टेकओव्हर केलेली आहे, जी AJL 1938मध्ये स्थापन झालेली होती, त्या AJL कंपनीला केवळ 50 लाख रुपयामध्ये, ज्याची स्वतःची AJLची प्रॉपर्टी 2000 कोटीपेक्षा जास्त देशामध्ये आहे, त्याला केवळ आणि केवळ 50 लाख रुपयामध्ये यंग इंडियानी टेकओव्हर केलेला आहे. या यंग इंडियाचे 76% शेअर्स हे राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या नावावर आहे. उर्वरित 24% शेअर्स मोतीलाल वोरा आणि अन्य काँग्रेस नेत्यांच्या नावावर आहे. त्यामुळे काँग्रेस नेते याच्यामध्ये सरळ सरळ दोषी आहे. या दोषी नेत्यांना, या काँग्रेसच्या दोषी घोटाळेखोरांना लवकरात लवकर या देशातल्या कायद्यानुसार शिक्षा व्हावी अशी मागणी या ठिकाणी आज अनुप मोरेजी जे युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी अमरावतीमध्ये युवा मोर्चाच्या माध्यमातून करत आहोत.
नॅशनल हेरल्ड या प्रकरणामध्ये राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना दोषी मानलं गेलेलं आहे आणि हे सगळा घोटाळा एवढा मोठा की 2000 कोटीचा कॉर्पोरेट घोटाळा केल्यानंतर हे काँग्रेस पक्षाचे नेते आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते महाराष्ट्रभर, भारतभर असा मेसेज देत आहे की आम्ही निर्दोष आहे आणि आमच्यावर ही सूडबुद्धीने कारवाई केली जात आहे. असं खोटारडेपणाचा पक्ष आणि खोटारडे हे नेते हे खोटे कसे आहेत हे सांगण्यासाठी महाराष्ट्रभर युवा मोर्चा आंदोलन करत आहे. त्यांच्या कार्यालयावर जाऊन आम्ही हे दाखवून देत आहोत समाजाला, आपल्या नागरिकांना की काँग्रेस पक्षाचे घोटाळेखोर दोन्ही नेते हे कसे चोर आहेत आणि हा जो फेक नेरेटिव्ह काँग्रेस पक्षाचे नेते तयार करत आहेत की आमच्यावर सूडबुद्धीने कारवाई केली जाते, याचे पुरावे आज मिळालेले आहेत. त्यामुळे हे कारवाई सूडबुद्धी नाही तर ही लोकशाही मार्गाने कायद्याने आम्ही कारवाई करत आहोत. हे आज आम्ही पक्षाचे सगळे पदाधिकारी, महाराष्ट्र युवा मोर्चे सगळे पदाधिकारी, अमरावती युवा मोर्चे सगळे पदाधिकारी, आम्ही हे प्रत्येक ठिकाणी जाऊन हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवत आहे.
नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर अमरावतीत काँग्रेस आणि भाजप युवा मोर्चा यांच्यातील हा संघर्ष चांगलाच गाजला. पोलिसांच्या सतर्कतेमुळे कोणतीही अप्रिय घटना टळली. आंदोलनकर्त्यांना अडविण्यात आले. मोर्चातील साहित्य पोलिसांनी जप्त केलेत आणि काही नेत्यांना डिटेनही करण्यात आले. एका बाजूला भाजप युवा मोर्चाचे अनुप मोरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झाले, तर दुसऱ्या बाजूने युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी वारे पंजाच्या घोषणा देत आपली उपस्थिती दर्शवली. अशा राजकीय चकमकींमुळे शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले होते.